महाराष्ट्र पब्लिक, मी तुमचा लाडका हर्ष, तुमचं स्वागत आहे आपल्या फुल ब्लॉगमध्ये. तर गाईज, तुम्ही मिनी ब्लॉगला पण खूप सपोर्ट करताय, आपल्या फुल ब्लॉगला पण नक्की सपोर्ट कराल अशी मी अपेक्षा करतो. तर गाईज, आज आपल्याला आहे ऑर्डर जिम खाण्यात, तर आपण जाणार आहे. इव्हेंटचं काम आहे, मला माहिती नाही काय काम आहे काय नाही, पण आलता फोन, त्यामुळे जावं लागेल. त्यामुळे आपण बघू आता काय आहे काम आणि काय नाही आणि कसे होते ऑर्डर आपली. चला तुम्हाला दाखवतो. तर आता मी लॅपटॉप घेऊन निघलोय आता डायरेक्ट आपल्या ऑर्डरला, म्हणजेच पप्पा सोडणार मला ऑर्डरला, कारण की गाडी लागणार आहे आज पप्पांना, त्यामुळं पप्पा सोडणार आहेत. तर बघू आपण कशी होती आजची ऑर्डर कशी नाही. तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा व्हिडिओमध्ये, तुम्हाला कळणार. आणि संध्याकाळी आपल्याला कीर्तन पण आहे, त्यामुळे बघू आपण आजचं कसं होतंय काही नाही, दिवस कसा जातो आजचा आपला. तर शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. तर आता आपण आलो आहे मुकुंदवाडीत आणि मुकुंदवाडीत पप्पांनी मला सोडलं. तर आता आपण चाललोय जिमखान्यात डायरेक्ट. बघू आता कोणत्या हॉलमध्ये कार्यक्रम आहे आणि कोणत्या नाही ते पण अजून माहिती नाही आहे, त्यामुळं बघू ते जाऊन कॉल करू आपण काय होतंय काय नाही, बघू पुढं. तुम्ही बघू शकता हे जिमखान्याचं गेट आहे आणि आपण आता चाललोय आतमध्ये. तर बघू आपण डीजेचे मालक आतमध्ये आलेला आहे, म्हणजेच आपला श्यामबाई मध्ये आलेला आहे. बघू कुठं सेटअप लागलेला आहे कुठं नाही, मध्ये जाऊन. ही आपली जिमखान्यातली तिसरी का चौथी ऑर्डर आहे. पहिल्या ऑर्डर वाजवलेले आहेत मी जिमखान्यात. मग बघू आपण आता कुठं आहे आणि कुठं नाही. तुम्ही बघू शकता जिमखाना खूप भारी हॉटेल आहे, खूप मोठं हॉटेल आहे. तुम्ही बघू शकता हे डीजेचे मालक डीजे श्याम. तर गाईस, तुम्ही बघू शकता आता हा सेटअप पूर्ण रेडी झालेला आहे. बघू शकता मिक्सर, आपला लॅपटॉप आणि ॲम्प्लिफायर आणि कॉर्डलेस माईक आहे दोन, जास्त काही नाही, इन्स्ट्रुमेंटल आहे. पण आता विषय असा झालेला आहे की आपल्याकडे आता पेनड्राईव्ह नाही आहे आणि इन्स्ट्रुमेंटल आहे माझ्या मोबाईलमध्ये, त्यामुळं आपल्याला आता ते लॅपटॉपमध्ये कॉपी पेस्ट करावं लागेल. तर मी कॉपी पेस्ट करून घेतो आणि तुम्हाला भेटतो डायरेक्ट साऊंड चेकसाठी.
तर पब्लिक, आता आपण साऊंड चेक दिलता, बघितलाच असेल कसं वाजतंय साऊंड. आणि काही जास्त सामान नाही, दोन मॉनिटर आहे फक्त, त्यामुळं आणि हॉल पण थोडा छोटा आहे, त्यामुळं जास्त सामान लागलं पण नाही इथं, लागणार बी नाही असे मला वाटतंय. आणि आपण आत्ता साऊंड चेक दिला आणि आता माईक चेक करू आपण एकदा, म्हणजे नंतर आपल्याला टेन्शन नको. एकदा माईक चेक झाल्यावर बघू आपण. हल हल चिक हल चिक हल चिक हल चिक हल हल चिक हल हल चिक. पहिला माईक ओके, आता दुसरा माईक चेक करू आपण. हल चिक हल चिक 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 हल चिक हल चिक हल चिक चिक. ह्याच्यात बॅटरीच नाही आहे, बॅटरी आहेत, बॅटरी आहे तिथं.
One hour later.
तर गाईज, आता सगळं सॉर्ट झालेलं आहे, सगळं चेक केलं मी, माईक पण चेक केला, सेल पण चेंज केले, सगळं चेक झालं, साऊंड चेक झाला, व्हिडिओ झाला. आता आपण थोड्या वेळ बसून राहू, बघू पार्टीवाले किती वेळात येतात किती नाही आणि किती उशीर लागतोय. अजून इथं काहीच नाही आहे, तुम्ही बघू शकता इथं अजून काहीच तयारी झालेली नाही यांची, नुसत्याच खुर्च्या लावलेल्या आहेत आणि एवढं डेकोरेशन आहे वाटतं, पण बघू आता काय आहे काय नाही. आपण ते इन्स्ट्रुमेंटल टाकलेले आहेत, तर बघू आता कसा होतो प्रोग्राम, किती वेळ लागतोय, कारण की आपल्याला संध्याकाळी कीर्तनाला पण जायचं आहे, उशीर नाही झाला पाहिजे अशी अपेक्षा करतो मी. पण आता बघू आपण काय होतं काय नाही पुढं. तर गाईज, मी तुम्हाला म्हणलं होतं ना बेबी शावरचा कार्यक्रम आहे, तुम्ही बघू शकता इथं बेबी शावर बॅनर लागलेला आहे आणि तुम्ही बघू शकता समोर, अ, जेवणाचे स्टॉल लागलेले आहेत पूर्ण. आणि बघू आपण आता प्रोग्राम किती वाजता चालू होतो, किती वाजता नाही, किती वेळ लागतो प्रोग्रामला. लवकरच झाला तर चांगलं आहे, कारण की आपल्याला संध्याकाळी कीर्तनाला पण जायचं आहे, तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळं बघू आता आपण काय होतं काय नाही, तुम्हाला सांगतो मी प्रोग्राम चालू झाल्यावर. बघू आता किती वेळ लागतो की नाही. हॉटेल जिमखाना, आपल्या संभाजीनगरमधलं एक फेमस हॉटेल आहे जिमखाना नावानं.
आणि बघू आता आपण प्रोग्राम किती वाजता चालू होतो, किती वाजता नाही, तुम्हाला सगळं सांगणार आहे. शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघत बघायला भेटणार आहे. आणि आपण आता कंटिन्यू ब्लॉगिंग चालू केलेलं आहे. मिनी ब्लॉग पण पडतात आपल्या Vlogger Harshya चॅनलवर, म्हणजेच आपल्या आय डीवर, इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबवर पण आपले डेली ब्लॉग पडणार आहेत आता. त्यामुळं आणि आपले डेली ब्लॉग पडत राहतात. आपले बहीण भावाचं गमती नावानं चॅनल आहे, त्या चॅनलवर डेली ब्लॉग पडतात आपले. तर त्यासाठी तुम्ही त्या चॅनलला बी सबस्क्राईब करा आणि या चॅनलला बी नक्की सबस्क्राईब करा आणि खूप सपोर्ट करा, असं मी तुम्हाला माझी विनंती आहे. बघू आपण आता किती वाजता प्रोग्राम चालू होतो आणि किती वाजता नाही. पब्लिक तुम्ही बघू शकता आता इथं कॅमेरावाले पण आलेले आहेत, कॅमेरा सेटअप झालेला आहे सगळा आणि टोटल हे झालेलं आहे. तर आता आपण बघू मागं हंडी लावणं चालू आहे, त्यांचं काय चालू आहे बघू आपण. आणि तुम्ही बघू शकता कॅमेराचा सेटअप झालेला आहे इथं पूर्ण, आपला साऊंडचा सेटअप. आणि बघू आतमध्ये आता ते व्हिडिओ शूट करत होते आणि आता मागं जाऊन बघू आपण काय चालू आहे काही नाही, हंडी सेटअप कसं चालू आहे कसं नाही. हे आपले इव्हेंटवाले ज्यांचं स्मोक हंडी आहे. पब्लिक आता तुम्ही बघू शकता आपला ओमकार आला आहे आपल्यासोबत, त्याला बोलून घेतलं मी, कारण की मला खूप बोर होत होतं, तुम्हाला माहितीच आहे मागास बसून खूप बोर झालो मी, त्यामुळं म्हणलं ओमकारला ये बसू आपण. आणि आम्हाला आता किती वेळ लागतो इथं किती नाही काय माहिती.
Two thousand years later.
मंत्र है न्यारा, इसने लाखों को तारा. इस महामंत्र का जाप करो, भव जल से मिले किनारा. नमो अरहंताणं नमो सिद्धाणं.
रिचुअल्स को स्टार्ट करते हैं, गोद भराई की रस्म पूरी कर लेते हैं, फिर बढ़ते हैं आज के अपने एंटरटेन पार्ट के पास.
मस्ती की गंगी में तनिक डुबकी ले ले रे.
ओके चलो, come on girls, come on fast, selfie please.
चल बेटा सेल्फी ले ले.
ओहो.
चल बेटा सेल्फी ले ले रे. चल बेटा सेल्फी ले ले रे. बंदा मैं सीधा.
कुछ नहीं कर सकते, कमान मारो जोरदार.
जान ले लो ना जान रे, जान ले लो ना जान रे.
ओके, वन चांस. क्या बात है.
तर गाईज आता शो संपलेला आहे, म्हणजे झालेला आहे सगळं. यांचं फोटोशूट चालू आहे फक्त. तर बघू आपण अजून किती वेळ लावते आणि किती नाही, आणि मग पॅकअप करू, मग डायरेक्ट जेवण करू. बघू जेवायला काय काही नाही, जेवण करू आणि मग जाऊ डायरेक्ट घराकडं. तर गाईज आता आम्ही करतोय जेवण. पॅकअप झालेलं आहे आता म्हणजे, आणि आता जेवण करतो आणि मग बघू पुढचं काय होतं काय नाही. पहिले जेवण करू द्या, खूप भूक लागली. हा बघा ओमकार सोबत आलता आपल्या, त्याला बी खायला भेटलं बिचाऱ्याला. गाईज आता आपला सेटअप पूर्ण पॅक झालेला आहे आणि आता शो संपलेला आहे पूर्णपणे आणि आम्ही चाललो आता डायरेक्ट घरी. अं, थांबलो काहून, कारण की ओमकारला आपल्या अं, खायची होती पाणीपुरी, त्यामुळं आम्ही थांबलो होतो. तर आता त्याचं खाणं बघू किती वेळ चालतंय आणि मग आपण लगेच जाऊ घरी. घरी जायचं, थोड्या वेळात आराम करू आणि मग संध्याकाळी आपल्याला जायचं डायरेक्ट कीर्तनाला हरसूलला. आजपासून हरसूलचा सप्ताह चालू होणार आहे, तिकडं जायचं आहे आपल्याला कीर्तनाला. तर बघू आपण कसं होतं कसं नाही. आता पुढं अजून
कुल्फी.
कुल्फीच खायला, दुसरं काही भेटलं नाही खायला.
नाही नाही,
काय काय खाल्लं आज?
काहीच नाही खाल्लं, फक्त कुल्फी खाल्ली.
काहीच नाही खाल्लं. अरे का माणूस यार तू, आज नसते यार बाबा. तर भाऊचं खाणं आता झालेलं आहे, हे बघू शकता. भाऊ आता पाणी पित आहे आणि भाऊने पाणीपुरी खाऊन कुल्फी बी खाल्ली. मला आता कळा ना भाऊ आता घरी चालत जाणार आहे का कसं जाणार आहे. भाऊला म्हणलं घरी चालत जाणार आहे कसं जाणार आहे?
बाय बाय.
पायी पायी जाणार आहे भाऊ, पायी पायी जाणार आहे आता, कारण की भाऊने असं जेवण केलेलं एवढं खतरनाक, त्यामुळे भाऊ आता डायरेक्ट पायी पायी जाणार आहे. आता आपण बघू पुढं काय होतं काही नाही. चालायचं भाऊ, झालं का?
बाय.
भाऊने बाय केलं म्हणलं झालं. हे खाय ना मग, हे पिऊन घे ना मग.
हम्म.
हां अरे बा, भाऊने पाण्याची बॉटल बी अर्धी दिली आपल्याला. भाऊ आयचे एवढे खतरनाक. आता.